नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, कृष्ण गोकुळाष्टमीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. मी गेली चार आठ दिवस सगळ्यांना सांगत आहे की कृष्ण जन्माष्टमीसारखा दिवस दुसरा कुठलाही नाही. त्यामध्ये आला आहे लायन पोटल शेवटचा आठ आठ आठ. काल पण मी या संदर्भातच व्हिडिओ केला, पण खूप साऱ्यांना साऱ्यांचे हे म्हणणं होतं की ताई नक्की रेमेडी काय करायची आहे. तर रेमेडी या तुम्ही मागच्या आठ आठला केल्या त्याच रेमेडी करायच्या आहेत, नवीन कोणतीच रेमेडी मी तुम्हाला सांगितली नाही. पण नवीन तुम्हाला जर काही सुरुवात करायची असेल, जसं आपण घड्याळामध्ये किंवा मोबाईलमध्ये अकरा वाजून अकरा मिनटं झाले की त्या अकरा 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 झाले की त्यावेळी आपण तेवढा एक मिनिटभर आपण स्वतःला अफर्मेशन देतो की माझं असं आहे, माझं तसं आहे, thank you universe, ते चालू करू शकता. किंवा तुम्ही पंचावन्न वेळा पाच दिवस एकच विश तुम्ही तुमची लिहू ठेव लिहू शकता, किंवा पाच विश पंचावन्न वेळा पाच दिवस लिहू शकता, तीन विश तेहतीस वेळा तीन दिवस लिहू शकता. हे सांगत होते मी काल तुम्हाला. या सगळ्याला सुरुवात करायचा आजचा दिवस चांगला आहे. त्याचबरोबर आज ब्रह्मांडामध्ये एवढी पावर असते, एवढी ऊर्जा असते, जर कुणाला वैयक्तिक रेकी घ्यायची असेल, जर तुम कुणाला स्वतःच्या क्रिस्टलवर रेकी घ्यायची असेल तर हा दिवस अतिशय पॉवरफुल असतो. कारण कुठंच ऊर्जा जात नाही. जिथं भगवंताचा जन्म होतो तिथं ऊर्जा कुठं जात नाही, तर सगळं आकाश, पाताळ, पृथ्वी, सगळे जण, दाही दिशा, पाची तत्व, सर्वजण त्यांच्या आगमनाच्या तयारीसाठी सज्ज असतात. त्यामुळे वाईट ऊर्जाच नसतात इथं कुठं, सगळ्या चांगल्या ऊर्जा असतात. त्यामुळं यावेळी केलेल्या रेकी सक्सेस होतात. तर तुम्हाला कुठले आता रे क्रिस्टलवर ऑफर नाही आहे हे मी तुम्हाला खूप वेळा सांगितलं, तरीसुद्धा काही क्रिस्टलवर मी तुम्हाला लाईव्हमध्ये ऑफर देऊ शकते. तर दुपारी दोन वाजता मी लाईव्ह येत आहे काही काही क्रिस्टलवर ऑफर घेऊन, की जे मला शक्य आहे की जे आज तुमच्याजवळ पाहिजे, की आजच्या रेकीनं तुमची परिस्थिती सुधारेल असं थोडंसं ऑफर म्हणजे खूप पहिल्यासारख्या स्वस्त तर नाही देऊ शकत मी, पण त्यातनंही जेवढं काही मी कमी करू शकते तेवढं कमी करून मी तुम्हाला दुपारी दोन वाजता फक्त आणि फक्त क्रिस्टलवर ऑफर देणार आहे. पंधरा ते वीस मिनिटच मी असेल, त्याच वेळात पेमेंट करायचं, त्यांनाच फक्त ऑफर मिळेल. तर या प्रकारे तुम्ही ऑफरचा लाभ घेऊ शकता. रेमेडी कशी करायची ह्यांनी जुना जर आठ आठ आठचा व्हिडिओ बघितला नसेल तर परत एकदा मी सांगते, किंवा एखादी नवीन रेमेडीसुद्धा तुम्हाला मी सांगते. आठ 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 पोटल हा आता या वर्षीचा शेवटचा पोटल आहे. श्रावणी सोमवार सुद्धा आहे. अनेक सारे योग एकत्र आले आहेत, त्यामुळं आज केलेल्या रेमेडी या नक्कीच पॉवरफुल ठरणार आहेत. काय करायचं आहे, आठ तेजपत्ते घ्यायचे आहेत, आठ तमालपत्र घ्यायचे आहेत आणि तमालपत्रावर तुमच्या एकच आठ वेळा विश लिहायचे किंवा वेगळ्या वेगळ्या विश आठ वेळा लिहायच्या आहेत. त्याला अफर्मेशन द्यायच्या हातामध्ये ठेवून आणि आठ वाजून आठ मिनिटांना आठला लिहायला सुरुवात करायची. आठ वाजून आठ मिनिटांना झाल्यावर ते सगळं जाळायचं आणि राख युनिव्हर्समध्ये सोडायची. हेच तुम्ही पांढऱ्या प्लेन पेपरवर हिरव्या पेननं सुद्धा लिहू शकता आणि त्याच प्रकारे ते सुद्धा वर्ण करू शकता. इच्छा पूर्ण होण्याची ताकद आज युनिव्हर्समध्ये असते, त्यामुळे जे काही तुम्ही त्याचा खाली होणारी राख तुम्ही फ्लो कराल त्याप्रमाणे इच्छा तुमच्या पूर्ण होतील. आनंदी राहा, कारण आज गोकुळाष्टमी असती, सगळेजण सगळीकडचं वातावरण शुद्ध असतं, सगळेजणांनी छान कपडे घातलेले असतात, मूड छान असतो, त्यामुळं कुठंही न निगेटिव्ह एनर्जीला आज चान्स नसतो. त्यामुळं कोणतीही रेमेडी तुमची मागं राहिली असेल एखादी रेमेडी करायची तर ती सुद्धा रेमेडी करू शकता. नाही काही करू शकलं, कुणीच काही करू शकलं नाही, समजा एखादा दवाखान्यातच आहे, काहीच करू शकत नाहीये, तर त्यांनी आठ वाजता बरोबर आपले डोळे मिटायचे, पटापट आठ मिनिटं आपल्याला जेवढ्या अफर्मेशन देता येतील तेवढ्या अफर्मेशन देत राहायच्या, ते आपण पॉझिटिव्हमध्ये आपण त्या गोष्टीमध्ये सक्सेस झालो आहोत या पद्धतीनं व्हिज्युअलाइज करत राहायचं आणि आठ आज आठ वाजून आठ मिनिटांना thank you universe म्हणायचं आणि बास करायचं. या पद्धतीनं तुम्ही आठ आठच्या रेमेडी करू शकता. त्याचबरोबर गोकुळाष्टमीचा सुद्धा आनंद सगळ्यांनी घ्या. त्या ज्या दैविक रेमेडी असतील त्यासुद्धा जरूर करा. पण दैविक रेमेडी खूप जणांनी सांगून झाल्या म्हणून मी यावेळी त्या गोष्टीमध्ये पडत नाही आहे. तरीसुद्धा एक जाता जाता रेमेडी सांगते की तुळशीची माळ ही कृष्णाला अतिशय प्रिय आहे. त्यामुळं तुम्ही आजच्या दिवशी कृष्ण तुळशीची माळ आणून कृष्णाच्या देवळामध्ये अर्पण करू शकता, कृष्णाच्या पायावर नेऊन ठेवू शकता, घरामध्ये कृष्णाची मूर्ती असेल मोठी तर त्याला घालू शकता, किंवा आपला बाळकृष्ण असेल तर आजच्या दिवस त्याला घालू शकता आणि उद्यापासून तुम्ही तुमच्या गळ्यामध्ये सुद्धा ती माळ घालू शकता. अतिशय महत्त्व आहे, कारण तुळस ही स्वतःच लक्ष्मी आहे. त्यामुळं श्रीकृष्ण प्रसन्न होतात, भगवंत प्रसन्न होतात तुळशीच्या माळेमुळं. दुसरा एक उपाय तुम्हाला सांगते आज करण्याजोगा, जो पाना पान जे आपण खातो, जे आपण खाऊचं पान खातो, नागवेलीचं पान ज्याला म्हणतो, ते पान घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती बिना कशाच्या, ना पाणी घ्यायचंय आपल्याला ना काही घ्यायचंय, आपल्या या रिंग फिंगरनं, उजव्या हाताच्या रिंग फिंगरनं त्या पानावर अफर्मेशन लिहायचे आहेत आठ. त्याच्यानंतर त्या पानाची खाऊचं पान, नागवेलीचं पान, वेडी विड्याचं पानं, काय म्हणत असतील तुमच्या भागात बघा, त्या पानावर साध्या बोटानं आपण अफर्मेशन लिहायचे आहेत. त्याच्यानंतर त्याच्या घड्या घालायच्या, आठ घड्या त्याच्याबरोबर अशा अशा करून झाल्या पाहिजेत, तशा आठ घड्या घालायच्या आणि त्याला आठ लवंगा लावायच्या आणि ते पान महादेवाच्या पिंडीवर नेऊन, आज श्रावणी सोमवार आहे, व्हायचं. त्यामध्ये तुम्ही ज्या हवेतमध्ये लिहिलेल्या ज्या ज्या अफर्मेशन आहेत त्या लवकरात लवकर इच्छा तुमच्या सगळ्या पूर्ण होतील. तर असे खूप सारे आठ आठसाठी नवीन उपाय असतात, पण जे महत्त्वाचे आहेत तेवढे सारे मी तुम्हाला सांगितले. त्यातला कुठला ना कुठला उपाय जरूर करा. श्रावणी सोमवार, लायन पोटल या सगळ्या गोष्टी एकत्र आलेल्या आहेत, त्यामुळं गोकुळ अष्टमी हे दिवस जाऊ देऊ नका आणि आजच्या दिवसाचा लाभ घ्या. काही ना काहीतरी रेमेडी जरूर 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 करा. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करते. ज्यांना कुणाला सारिका लाईफस्टाईलच्या लाईव्हमध्ये भाग घ्यायचा असेल, कोणत्या नव्याण्णवची ऑफर जी मी ठेवली आहे त्यांना लाईव्हमध्ये भाग घ्यायचा असेल त्यांना आधी पेमेंट करावं लागेल. तर मला विचारा, ताई कुठं पेमेंट करायचं आहे काय, स्टेटस मी टाकलेला आहे त्याच नंबरवरती पे करा. या वेळच्या लाईव्हमध्ये ज्यांचं आधी पेमेंट झालेलं आहे त्यांनाच फक्त ऑफरचा लाभ घेता येईल. कुठंतरी मी नाईंटी नाईनची वस्तू दाखवली, तुम्ही न लगेच नाईंटी नाईन पेमेंट केलं असं चालणार नाही, त्या प्रकारचं पेमेंट स्वीकारलं जाणार नाही. फक्त नाईंटी नाईनमध्ये तुम्ही दहा वस्तू खरेदी करू शकता, दोन वस्तू खरेदी खरेदी करू शकता. ज्याची हजार आहे त्याची आठशे किंमत लागू शकते, तुम्ही हजारमध्ये फक्त आठशे आणि दोनशेमध्ये अजून काही घेऊ शकता. पण जे काही तुम्हाला लाईव्हला घ्यायचं आहे त्या सगळ्याच्या तुम्हाला एक हजार चाळीस रुपये आधी पे करावे लागतील. त्याच्या पुढं जर तुमची ऑर्डर गेली तर राहिलेले पैसे तुम्ही पे करून तुमची ऑर्डर घेऊ शकता. ऑर्डरमध्ये काय काय आहे हे सगळं मी स्टेटसला सांगितलेलं आहे, तर नक्की तिथं जाऊन माझे स्टेटस बघा आपल्या वरती दिलेल्या नंबरवरती. तर चला टाटा, बाय बाय.